चौदा तळे येथे दाखल झालेला आहे. हा आहोत प्रांताधिकारी कार्यालय इथपर्यंत भव्य मोर्चा काढणार आहोत. या मोर्चा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आपले प्रतिनिधी जातील सकल हिंदू समाजाचे आणि त्यांना अभिवादन करून पुन्हा या ठिकाणी येतील. आज बाहेर थांबेल. त्यानंतर त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते श्री उमेशजी गायकवाड. या प्रकारचे लहान मोठ्या आकाराचे ध्वज आपण घ्यायचे नाहीयेत, याची दक्षता घेऊ. ध्वजाचा सन्मान आपण राखायचा आहे. हिंदू धर्माचा ध्वज आहे. आपण
जागा हो, जागा हो, हिंदू बांधवा जागा हो, जागा हो, जागा हो, हिंदू बांधवा जागा हो, जागा हो, जागा हो, हिंदू बांधवा जागा हो.
एक मिनिट. त्यावेळी पोलिसांच्यावर सुद्धा हल्ला झाला होता. तरीही ईसाने कांबळे प्रकरणात अपुऱ्या पोलीस बळावर कारवाई करण्यात आल्या वर्गाला याबद्दल होणाऱ्या सामाजिक हानीची कल्पना देण्याची व्यवस्था प्रशासनाने करावी.
भारत माता गो माता, गो माता, भारत माता, भारत माता, गो भारत माता, गो माता, भारत माता. शिवाजी महाराज की.
हल्ला काल किती होता?